आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे कल्याण जिल्हा समन्वयक धनंजय बोराडे व उपजिल्हाप्रमुख राजेंद्र साहू, कल्याण जिल्हा युवा अधिकारी भाऊ म्हात्रे, शहर प्रमुख पिंकी भुल्लर, शरद पाटील, विधानसभा संघटक कृष्णा पुजारी, उपशहर प्रमुख दिलीप मिश्रा, शिवाजी जावळे व राजन वेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली डझनभर कार्यकर्त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश घेतला. यावेळेस अमोल मोलवाडे, कन्हैया निकांबे, सुमित सोनवणे, चेतन निकम, रोहित शिंदे, विशाल राठोड, राजेश सोनवणे, संतोष चौधरी, सुनील सांगले, रवी उन्हाळे, जवाहरलाल शहा यांना कल्याण जिल्हा समन्वयक धनंजय बोराडे व उपजिल्हा प्रमुख राजेंद्र साहू यांनी शिवबंधन बांधून स्वागत केले.
उपस्थित सर्वांना पहिले जय महाराष्ट्र. कुठल्याही भाषणाची सुरुवात जय महाराष्ट्रापासून जेव्हा आपण करतो किंवा बोलण्याचे, त्यावेळेसच कळतं की त्या माणसाची मानसिकता काय असते. गेल्या 1.5 एक वर्षापासून आपण बघतोय की वेगवेगळे लोक ह्या पक्षातून त्या पक्षात उडी मारतात आहे, तिकडे जातात आहे. परंतु आजही जेव्हा ग्राउंड लेवलला आपण विचार करतो, ज्याला कोणत्याही राजकारणाशी किंवा ज्याला राजकारणामुळे पदं मिळाले नाहीत अशा माणसाला जेव्हा विचारतो तेव्हा त्याच्या तोंडात दोनच नावं असतात, एक उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार. हे नावं का असतात? कारण आजही दिल्लीला जो धडक देत आहे तो फक्त महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्र आज ह्या दोन माणसांमुळेच ओळखला जातो. नाहीतर तुम्ही बघताय अबकी बार 400 पार, 400 पारचे नारा देणाऱ्या लोकांना सुद्धा 4-4 नवरे करावे लागतात. ते नवरे केल्यानंतर पण त्यांना मुलं होत नाहीत आणि त्या मुलाचं नाव त्यांनी ठरवलेलं आहे विकास ठेवायचा, जो अजून पैदाच झालेला नाही. मग अशा वांजोट्या बाईला जिला मुलंच होणार नाही अशांनी 400 पारचे बाता करणे हे खूप वेगळी गोष्ट असते. तो राहिला मुद्दा नंतरचा, त्याला तर आपण उत्तर देणारच आहोत निवडणुकीमध्ये. जनता वाट बघते कधी निवडणूक येते आणि कधी आम्ही त्यांना उत्तर देतो, कारण प्रत्येकांवर प्रेशर आहे. ह्यांचाच पर्चा आहे, ह्यांचाच खर्च आहे आणि ह्यांचीच चर्चा आहे. ती फक्त सोशल मीडियावर आहे, ती फक्त वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियावर आहे, परंतु खऱ्या मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये निवडणूक यायची वाट बघतात. ज्यावेळेस निवडणूक येतील त्यावेळेस त्यांच्या बोटाला लागलेली शाई ही लौकिक अर्थाने निळ जरी असली तरी मला वाटते ती महाराष्ट्रात भगवीच असणार.
आता शिवजयंती येणार आहे. शिवजयंती येताना मला एक खास गोष्ट तुम्हाला सांगायची आणि ही गोष्ट खूप प्रेरणा असते. मी भरपूर पुस्तकं वाचतो, मी शिवाजी महाराजांची पुस्तकं खूप जास्त वाचली. त्याच्यामध्ये आपण बघितलेलं आहे, ज्यावेळेस राजगडपासून ते तंजावरपर्यंत महाराष्ट्र स्वराज्य आपल्या ताब्यात होतं, त्यावेळेस पन्हाळा, कोल्हापूरचा पन्हाळा आपल्या ताब्यात नव्हता. शिवाजी महाराज म्हटले की हा पन्हाळा आपल्या ताब्यात नाहीये, तो आपल्याला ताब्यात घ्यायचा आहे, कसं घेता येईल? एक माणूस उभा राहिला, त्याचं नाव होतं कोंडाजी फर्जंद. आला, महाराज मी घेतो. तर ठीक आहे घे, सांग बाबा तुला किती माणसं पाहिजेत, कारण त्याच्या आधीचा अनुभव होता इकडचा आपल्या सिंहगडच्या वेळी आपले तानाजी मालुसरे पडले होते. म्हटलं सांग बाबा तुला किती माणसं पाहिजे. त्यांनी काही विचार नाही केला, फक्त म्हटलं मला 60 माणसं द्या, 60 माणसांच्या सरसे मी घेतो. कॉन्फिडन्स बघा, ज्या पन्हाळ्याला जिंकायला सिद्धी जोहरला 40,000 लोक लागले तरी सुद्धा पन्हाळा जिंकता आला नाही, त्या पन्हाळ्याला जिंकायला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतो मला फक्त 60 माणसं द्या, मी जिंकून घेतो. आणि त्या मातीतले आपण माणसं आहोत, म्हणून इथं गर्दी नाही, इथं दर्दी लोक हवेत आणि दर्दी लोक सगळ्यांना विचारांची सर्दी देणार आहे आणि सगळ्यांना ठार करणार आहेत आणि हे आपल्याला या निवडणुकीत दिसणार आहे. त्यामुळे मी आबांना एकच सांगतो की किती लोक येतात ह्यापेक्षा किती कणखर लोक येतात ह्याकडे लक्ष द्या, कारण आज येतील उद्या जातील, हे येणाऱ्या जाणाऱ्यांना फक्त चायचा खर्च आहे आपल्याकडे, बाकी काही नाही. परंतु 60 माणसांनिशी लढणारा जो कोंडाजी फर्जंद होता त्याच्या मातीतले आपण लोक आहोत, त्यामुळे आपण इथे गर्दीपेक्षा दर्दी लोक जास्त जमणार आहोत आणि हे पुढे नेणार आहोत. मी आज पक्षप्रवेश करतो, मुळात माझ्या हातावर सुद्धा नाव गोंधळले आहेत, वरती बाळ ठाकरेंची सही आणि त्या खाली शरद पवारांची. मला बोलतात की बाबा तू आता उद्धव ठाकरे शिवसेनेत चाललायस का चाललायस, शरद पवारांचा. म्हटलं पवार साहेब झाले, बाळासाहेब ठाकरे झाले, एकाने दिल्ली सांभाळली, एकाने महाराष्ट्र सांभाळले आणि त्यामुळेच आज आपण आहोत. उद्या मला दुसरीकडे कुठे जायचं तर हात कापावंच लागेल आणि ते मी करणार नाही, कारण मी लेफ्ट हँडेड, मी या हातानेच लिहितो, त्यामुळे मी कुठे जाणार नाहीये. मी जरी शरद पवार साहेबांच्या सोबत होतो, माझ्या आजोबांच्या खांद्यावर बसून, मी साताऱ्याचा नेटिव्ह आहे, आजोबांच्या खांद्यावर बसून मी पवार साहेबांच्या भाषणं ऐकलेले आहेत, मी बाळासाहेबांची कराडमध्ये झालेली भाषणं सुद्धा ऐकलेली आहेत आजोबांच्या खांद्यावर बसून. तेव्हापासून हा सगळा विचार डोक्यामध्ये, पॉलिटिकली ॲक्टिव्ह होणं आणि आपल्या व्यवसाय सांभाळून ॲक्टिव्ह होणं यात फरक असतो. मी सगळ्यांना नेहमी सांगितलं होतं की बाबा पहिले आपण आपला व्यवसाय सांभाळू, पहिले इकॉनॉमिकली स्टेबल होऊ, तेव्हा आपण इकॉनॉमिकली स्टेबल होऊ त्यावेळेस आपण लढू शकतो ना कोणाशी. त्यामुळे आता हे सगळं चाललंय. तुमच्या माध्यमातून एकच सांगतो, या पुढची जी लढाई असेल त्या लढाईमध्ये 100% आपलं योगदान असणार आहे आणि या योगदानामध्ये कुठंही कसूर पडणार नाही. आता राहिला विषय पदाचा, तर आबांना मी पदांबद्दल काहीच बोललो नाही, मला पद द्या काय द्या असं काही नको, मला फक्त आणि फक्त लढायचं आणि ते लढणार आहे, कारण ह्या मातीचा गुणधर्म आहे.
प्रवाहाविरुद्धच चालायचं आणि प्रवाहाविरुद्ध चालतो त्याचं निशाण आहे रायगड. आज रायगड जो पडलेला आपण बघतो ना, आणि दुसरे किल्ले आहेत ते सगळे पडझड झालेले आहेत. का पडझड झालेले आहेत? कारण त्यांनी प्रवाहाविरुद्ध जाऊन एका मोठ्या पातशाहीशी लढाई केली होती. आजही आपल्याला त्यांच्या विरुद्धच करायचं आहे. बाकीचे किती म्हणू आम्ही कणकर आहोत, आम्ही नंतर उद्या जाऊन तिकडे पायजोडे करत असतात. आज तुम्ही बघितलं दिल्लीला गेले मनसेचं इंजिन, त्यांनी पण तेच काम केलं. परंतु आजही उद्धव ठाकरे या माणसाच्या विरोधात जर लढाईसाठी एवढे जर लोक जर येत असतील तर कुछ तो बात हो गया. एका माणसाविरुद्ध लढाईसाठी जर एवढे सगळ्यांची फौज जमा करायची लागते त्यांना, आणि मोठ्याच मुशीवर ताव आणून बोलतात की अबके बार 400 पार, तर म्हणजे उद्धव ठाकरे या माणसामध्ये काहीतरी गुणधर्म असेल जो तुम्ही आम्ही ओळखलेला आहे आणि हा आपल्याला लोकांमध्ये सांगायचा आहे.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.